शिवसेना हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष मानला जातो. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू हिताचं रक्षण करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. mira-bhaindar येथे झालेल्या कार्यक्रमात शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचीही उपस्थिती होती. शिवसेना हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष मानला जातो. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पार्ले येथे झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेने हिंदुत्ववादाची भूमिका स्वीकारली आणि आक्रमकपणे ती पुढे नेली. पक्षात नेतृत्व बदल झाल्यानंतर पक्षाचे मुख्य नेते बनलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हिंदुत्ववादाच्या विचारावर वाटचाल कायम ठेवली. कोल्हापूर आणि मीरा भाईंदर येथे झालेल्या धार्मिक सोहळ्यात त्यांचा सहभाग विशेष लक्षणीय होता. विशेषतः देशी गायींना राज्यमातेचा दर्जा देऊन शिंदे आणि महायुती सरकारने साधू संतांच्या मनामध्ये आपुलकीची भावना आता निर्माण केली आहे. कोल्हापूर येथील सिद्धगिरी महासंस्थान आयोजित धर्मध्वज स्तंभ उद्घाटन आणि संत समावेश महासंमेलनाला उपस्थित राहून संपूर्ण राज्यभरातून मोठ्या संख्येने आलेल्या साधू संतांचे मुख्यमंत्र्यांनी स्वागत केले. तसेच त्यांना शासनाचा प्रमुख या नात्याने सन्मानित सुद्धा केलं. यावेळी सिद्धगिरी मठातील धर्मध्वज स्तंभाचे उद्घाटन करून वृक्षारोपण केले. कणेरी मठात या संत समावेश महासंमेलनाचं आयोजन केल्याबद्दल श्री अदृश्य काळ सिद्धेश्वर स्वामींचे त्यांनी आभार मानले. राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता ही कायमच मोठी आहे आणि राज्य चालवताना आम्हाला आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाची गरज असल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू हिताचं रक्षण करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. मात्र परधर्माचा द्वेष करणं म्हणजे आमचे हिंदुत्व नव्हे, तर समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पुढे जाणे हे आमचे हिंदुत्व असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी अधोरेखित केलं. पंचगंगा नदीच्या शुद्धीकरणासाठी सहाशे कोटी रुपयांची तरतूद केली असल्याचं सांगताना पंढरपूर आळंदी मंदिर परिसरात विकासाला निधी दिला, तसेच इंद्रायणी नदीतलं प्रदूषण कमी करण्यासाठी कृती आराखडा तयार केला आहे असं त्यांनी नमूद केले. दोन दिवस या महासंमेलनात अनेक गोष्टींवर चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत काय झालं आपण पाहिलं. आपले लोक गावी निघून गेले आणि इतरांनी डाव साधला. यावेळी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. शासन घेत असलेले लोकोपयोगी निर्णय, कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करावी एवढी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
आम्ही किंवा हे सर्व संत महात्मे जे आहेत हे धर्मजागरण सभा करत असताना इतर धर्मियांचा द्वेष मत्सर कोणी करत नाही, परंतु स्वतःच्या धर्माचा, हिंदू धर्माचा, हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं आणि रक्षण करणं ही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे समाजा समाजामध्ये द्वेष पसरवून काही लोक स्वतःची राजकीय पोळी भाजू इच्छित आहेत, त्याला हे योग्य उत्तर.
मीरा भाईंदर येथे झालेल्या कार्यक्रमात शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचीही उपस्थिती होती. काही दिवसांपूर्वी त्यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली होती. उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली होती. मात्र मीरा भाईंदर येथे झालेल्या कार्यक्रमानंतर गेल्या अठ्याहत्तर वर्षात जे झालं नाही ते एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं अशी भावना त्यांनी व्यक्त केली. अविमुक्तेश्वरानंद यांचे ताजे विधान सूचक आहे. याच कार्यक्रमात आपल्या कार्यकाळात कोणत्याही साधू संतांची हत्या झाली नाही असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. त्यांचा आरोप पालघर येथे झालेल्या साधूंच्या हत्याकांडांकडे होता.
अठहत्तर साल से आपके देश के जाने कितने प्रदेशों के जाने कितने मुख्यमंत्रियों ने जो हिम्मत नहीं की, वो हिम्मत एकनाथ शिंदे ने करके आज दिखाई. चौड़ा हो गया है सीना हम लोगों का. कम से कम आज हम कह सकते हैं कि हमारे देश में गाय माता कही जाती है. लोग हमसे कहते थे, आप लोग माता कहते हैं, गाय तो माता है, बेटा कहाँ है, बेटा तो को तो दिखाओ. अब हम कम से कम जो इस तरह का प्रश्न हमसे करते हैं, हम उनको बता देंगे, बेटा देखना है तो एकनाथ को देख लो. ये है गाय का बेटा, गाईचा मुलगा. अभी ये कह रहे थे कि सी एम का मतलब चीफ मिनिस्टर नहीं, सी एम का मतलब कॉमन मैन है. हम कहते हैं सी एम का मतलब काउज मैन.